उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे 10वी 12वी नंतर NBA मानांकित उचगाव येथील NIT मधील प्रवेश. इथे आहेत मेकॅनिकल मॅकॅट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical electronics power, computer science व AI degree courses आणि civil, automobile, mechanical, electrical, electronics, computer व AI diploma courses. अनुभवी प्राध्यापकांसोबत smart classrooms, digital library, industry sponsored labs, सुसज्ज वर्कशॉप, इनोव्हेशन व बिझनेस स्टार्टअप सेंटर, उद्योगांशी सामंजस्य करार, प्लेसमेंटची हमी, शासकीय सवलत, माफक व सुलभ हप्त्यात फीसह हॉस्टेल आणि बसची सोय. NIT मधील प्रवेश म्हणजेच करिअरचा राजमार्ग आणि प्रगतीचा महामार्ग. संपर्क 18008906290.
आनंद भवन हे एक बहुउद्देशीय सभागृह आहे. या इमारतीमध्ये खालील बाजूस टेनिस कोर्ट तसेच मुले व मुलींसाठी जिम, व्यायामशाळा आणि इतर छोटे हॉल, ज्यामध्ये सराव प्रदर्शने इत्यादी उपक्रम राबवता येतील अशी योजना आहे. मुख्य ऑडिटोरियमला दोन्ही बाजूकडून छोटी लिफ्ट असेल. कलाकारांना थेट रंगमंचाकडे घेऊन जाऊ शकते. सदर ऑडिटोरियमची एकूण आसन क्षमता 800 इतकी आहे. तळमजल्यावरती 550 आणि गॅलरीमध्ये 250 प्रेक्षक बसू शकतात अशी याची व्यवस्था आहे. या भव्य दालनाचे शास्त्रोक्त पद्धतीने ध्वनिसंयोजन केले आहे. तसेच प्रकाश रचना ही अद्ययावत आणि सर्व सुविधांनी युक्त आहे. गॅलरीमध्ये दोन मोठे डिजिटल स्क्रीन प्रेक्षकांकरता जवळून दृश्य पाहण्यासाठी उपलब्ध आहेत. तसेच 40 चौरस फूट इतका रंगमंचाचा आकार असून खाली वर सरकवता येणारे लाईट्सचे बीम्स बसविण्यात आले आहेत. रंगमंचाचा मुख्य पडदा स्वयंचलित असून मोटरच्या माध्यमातून उघडता किंवा बंद करता येईल अशी व्यवस्था आहे. मानवी नियंत्रण.